कोळन्हावीजवळील तापी नदीवरील पुलाचे कठडे एका अपघातामुळे तुटले होते. तेव्हा त्या ठिकाणी चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी जाऊन पाहणी केली होती आणि सार्वजनिक बांधकाम उपविभाग yawalच्या अभियंत्यांना दुरुस्तीच्या सूचना दिल्या होत्या. तेव्हा या ठिकाणी दुरुस्तीचे काम आता पूर्ण झाले आहे. आमदारांच्या सूचनेवरून या ठिकाणी तात्काळ तापी नदीच्या पुलाचे कठडे दुरुस्त करण्यात आले आहे. या संदर्भातील माहिती कोळन्हावीचे सरपंच गोटू साळुंके यांनी दिनांक 21 octomber मंगळवारी sakali 10 वाजता दिली. yawal शहरातील भुसावळ रोडावर आई हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या मोरे इलेक्ट्रॉनिक्समध्ये दीपावली धमाका ऑफर सुरू झाली आहे. दिवाळी maha एक्सचेंज ऑफर या ठिकाणी सुरू आहे. बंद पडलेले जुने इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे जसे की TV, mobile, fridge, washing machine, AC, cooler, पंखे, होम थिएटर, आटा चक्की, मिक्सर ग्राइंडर, इन्व्हर्टर व इतर गृहोपयोगी वस्तू या जुन्या देऊन त्याच्या बदल्यात अल्प स्वरूपातील रक्कम देऊन नवीन इलेक्ट्रॉनिक्स साहित्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. तरी साहित्य खरेदीसाठी या ठिकाणी बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे 10,000च्या खरेदीवर हमखास गिफ्टची देखील या ठिकाणी ग्राहकांना संधी आहे. तेव्हा विचार कसला करताय? दीपावली धमाका ऑफरचा लाभ आजच घ्या आणि दीपावलीसाठी जर खरेदी करायची असेल तर आजच भेट द्या मोरे इलेक्ट्रॉनिक्स, आई हॉस्पिटलच्या शेजारी, भुसावळ रोड, yawal. जळगावकडून विदगाव मार्गे चोपडा जाण्यासाठी रस्त्यावर कोळन्हावी हे गाव लागते आणि कोळन्हावीजवळ तापी नदीवर एक पूल आहे. या पुलाच्या कठड्यांची नासधूस झाली होती. एका अपघातामुळे कठडे तुटले होते. तेव्हा या तुटलेल्या कठड्यांची पाहणी चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी केली होती व सार्वजनिक बांधकाम उपविभाग yawalचे उपअभियंता जे एस तळवी यांना तातडीने या ठिकाणी या पुलांच्या कठड्याची दुरुस्तीच्या सूचना त्यांनी केल्या होत्या. तेव्हा या ठिकाणी पुलाच्या कठड्यांच्या दुरुस्तीचे काम लगबगीने करण्यात आले व ते काम आता पूर्ण झाले आहे. या संदर्भातील माहिती कोळन्हावी सरपंच गोटू सोळुंके यांनी दिली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5,000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.
हा नेंबर.
yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप, yawal.